मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट थोडंसं मायनस आहे, जवळपास अर्धा टक्का सेन्सेक्स मायनस झालेला आहे. 398 अंकाची घसरण आहे. निफ्टी 50 122 अंकांनी मायनस आहे. निफ्टी बँक 262 अंकांनी आणि निफ्टी मिड कॅप 100 101 अंकांनी मायनस आहे. सेन्सेक्स 398 अंकांनी घसरला. निफ्टी 25,000च्या खाली बंद झाला. Tata Motors, NTPC, Adani Ports top loser होते, म्हणजे ह्या कंपन्या जास्त पडल्या होत्या. आज एक कंपनी लिस्ट झाली IPOमधली, नमो ई वेस्ट ही कंपनी आज 99% प्रॉफिट म्हणजे पैसे डबल झालेले आहेत. IPO ज्यांना लागला असेल त्यांचे हे 4-5 दिवसामध्येच पैसे डबल झाले. हा SME IPO होता, म्हणजे मोठा IPO होता. तर ज्यांना लागला असेल त्यांचा आज चांगलाच फायदा झालेला आहे. म्हणून IPO भरत गेलं पाहिजे, कारण IPO कोणत्याही रिस्कशिवाय पैसे मोठे किंवा वाढवण्याचा उपाय आहे. सहज जरी लागला तरी आपला पैसा वर्षातून एक जरी लागला तर वर्षात डबल करणाऱ्या कंपन्या कोणत्याही नाहीत. एखादी कंपनी असेल की जी आपण पैसा लावला आणि लगेच डबल करू शकते, परंतु आपण 26%चा CAGR जर धरत असू तर तो 3 वर्ष, 2.5 ते 3 वर्ष लागतात पैसे डबल होण्यासाठी. परंतु वर्षात एक जरी IPO लागला तर आपले पैसे डबल होतात, म्हणून IPO लावत गेलं पाहिजे. आता एक बातमी आहे, सेमिकॉन इंडिया 2024, जगातील प्रत्येक उपकरणात भारतीय चिप असावी, पंतप्रधान मोदींनी ग्रेटर नोएडामध्ये सेमिकॉन इंडियाचे उद्घाटन केले. म्हणजे एक मेळावा आहे, त्याचं उद्घाटन आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आम्ही भारतात उत्पादित चिप्सची संख्या वाढवण्यावर भर देत आहोत. ते म्हणाले की भारतामध्ये सेमीकंडक्टर उत्पादन युनिट्सची उभारण्यासाठी सरकार 50% सहाय्य देते. पंतप्रधान म्हणाले की भारताने आधीच 1.5 ट्रिलियन रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. उद्घाटनाच्या वेळेस हे चित्र तुम्ही इथं बघू शकता. पुढं बघायचं झालं तर ग्रेटर नोएडामध्ये सेमिकॉन इंडिया 2024, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी 11 सप्टेंबर रोजी उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथील इंडिया एक्स्पो मार्ट येथे सेमिकॉन इंडिया 2024 परिषदेचे उद्घाटन केले. या काळात पंतप्रधान मोदींनी इंडिया एक्स्पो मार्ट येथील प्रदर्शनाची पाहणी केली. 11 ते 13 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या या 3 दिवसीय परिषदेत भारताची सेमीकंडक्टर संबंधित रणनीती आणि धोरण प्रदर्शित केले जाईल. उद्घाटन समारंभात आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की जगातील प्रत्येक उपकरणात भारतीय चिप असणे आवश्यक आहे. PM Modi म्हणाले की भारत हा जगातील 8वा देश आहे जिथे जागतिक सेमीकंडक्टरशी संबंधित हा भव्य कार्यक्रम आयोजित केला जात आहे. ते म्हणाले की मी म्हणू शकतो की भारतात येण्याची हीच योग्य वेळ आहे. तुम्ही योग्य वेळी योग्य ठिकाणी आहात. आज भारत जगाला आत्मविश्वास देतो.
भारताला सेमीकंडक्टरसाठी जागतिक केंद्र बनवण्याची कल्पना आहे. यात जागतिक सेमीकंडक्टर दिग्गजांच्या शीर्ष नेतृत्वाचा सहभाग दिसेल. जागतिक नेते, कंपन्या आणि सेमीकंडक्टर उद्योगातील तज्ज्ञांना एक व्यासपीठ प्रदान केले जाईल. पंतप्रधान कार्यालय PMOनुसार या परिषदेत 250हून अधिक प्रदर्शक आणि 150 वक्ते सहभागी होणार आहेत. PMOच्या मते सेमीकंडक्टर डिझाईन, उत्पादन आणि तंत्रज्ञान विकासासाठी भारतातील जागतिक केंद्र म्हणून स्थापित करणे हे पंतप्रधान मोदींचे ध्येय आहे. या संकल्पनेच्या अनुषंगाने सेमीकंडक्टर भविष्याला आकार देणे या थीमसह 11 ते 13 सप्टेंबर दरम्यान सेमिकॉन इंडिया 2024चे आयोजन केलेले आहे. ही बातमी सांगण्याचा एकच उद्देश आहे की येणाऱ्या काळामध्ये जर भारताचा पंतप्रधान असं सांगत असेल की आपल्याला सेमीकंडक्टर हे जगामध्ये भारतात सगळ्यात जास्त विकसित केंद्र म्हणून जर स्थापित करायचं आहे, भारताला जागतिक केंद्र म्हणून स्थापित जर करायचं असेल तर सेमीकंडक्टरचं उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यावर आपलं लक्ष हे केंद्रित असायला पाहिजे. त्यामधली एखादी दोन कंपनी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला पाहिजे, म्हणून ही बातमी मी तुम्हाला दाखवत आहे. या बैठकीला सेमी, मायक्रॉन, NXP म्हणजे कोणत्या कंपन्या आणि त्यांचे मालक होते ते दाखवत आहे. PSMC हे नाव तुम्ही इथं वाचून घेऊ शकता, कारण वेळ जास्त लागेल. त्याबरोबर शेवटी तुम्हाला मी दाखवतो की केन्स टेक्नॉलॉजी विविध संस्थांचे प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते. तर ह्या कंपन्याचे प्रतिनिधी तिथं CEO असतील, जे असतील ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर ह्यापैकी जर आपल्याला कोणती कंपनी वाटत असेल किंवा अजूनही दुसऱ्या कोणत्या कंपन्या असतील ज्या की सेमीकंडक्टर बनवणारे आहेत, त्यामध्ये आपण भविष्याची तरतूद म्हणून गुंतवणूक केली पाहिजे, ज्या की आपल्याला पैसा बनवून देतील. चला आता पुढं बघू. भारतातील काही सेमीकंडक्टर स्टॉक्स जसे की भारत इलेक्ट्रॉनिक्स, म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स हा सुद्धा सेमीकंडक्टर बनवतो, परंतु तो सेमीकंडक्टरच्या निर्मितीमध्ये आहे जो इस्रोद्वारे वापरले जातात. तथापि स्केल आणि तंत्रज्ञान हायटेक उपकरणामध्ये सध्याच्या आवश्यकतानुसार नाही. आज भारतीय सेमीकंडक्टर मागणी 90% तैवान, चीन, दक्षिण कोरिया आणि USमधून आयात करून आपण भागवली जाते. तर ही 90% जी मागणी आहे आपण आयात करतो ती आपल्याला कमी करून आपणच निर्यात करायची अशी मोदींची इच्छा आहे. तर ते भरपूर क्षेत्र उपलब्ध आहे काम करण्यासाठी ह्या कंपन्यांना आणि भरपूर मोठं क्षेत्र असल्यामुळं कामही तेवढंच मिळेल आणि काम मिळालं तर नफाही तेवढाच मिळेल, म्हणून ह्या कंपन्या भविष्यामध्ये चालू शकतात. तर अशा एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे असं मला वाटतंय. आज आपण बघणार आहोत त्याच्यामध्येच एक असलेली कंपनी टाटा एलेक्सी, ही पण सेमीकंडक्टर बनवते, टाटाचा ब्रँड आहे आणि सध्या ही कंपनी 7,717वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 48,000 करोडचं आहे.
आणि पी जर पाहिला तर 60.9, जवळपास 61चा आहे. ROC 42.7, ROE 34.5, face value 10ची, 3.73ची profit growth आणि 43.9ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, पण इथून थोडासा डाऊन दिसत आहे किंवा एका रेषेत म्हणू शकतो आपण. मिडियन पी जो आहे 59.3चा, जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. हिचे प्रॉफिट भविष्यामध्ये निश्चितच वाढणार आहेत, त्यामुळे ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. काही काळ कंपनी अजूनही थोडा वेळ घेऊ शकते चालण्यासाठी, तर एकदम गुंतवणूक करू नका, हळूहळू गुंतवणूक करा. ही कंपनी चांगला पैसा मागेही बनवून दिला आहे, सध्याही बनवत आहे, पुढेही ही कंपनी चांगला पैसा बनवून देईल. हिचे आपण सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे 605 करोडचे सेल्स आहेत, ते 3628 करोडपर्यंत गेलेत. नेट प्रॉफिट 21 करोडचं 788 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगली आणि डबल डिजिट आहे, पण प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ आपण चालू वर्षामध्ये थोडीशी कमी झालेली पाहू शकतो. इथं जर पाहिलं तर गुंतवणूकदाराला 10 वर्षात 38 टक्क्याचा, 5 वर्षात 65 टक्क्याचा, 3 वर्षात 17 टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये 7 टक्क्याचा CAGR बनवून दिला आहे. म्हणजे मागच्या 3 वर्षापासून कंपनी ही चालत नाही. ही संधी असते अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करायची. रिझर्व्ह बघा, 2443 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 225 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कर्ज जास्त नाही. सपोर्टजवळ आपण व्हिडिओ बनवला होता, 6800च्या आसपास ही कंपनी ट्रेड करत होती आणि तिथून थोडीशी खाली येईल असं वाटलं होतं, पण सपोर्टला आली नाही, तिथून वरूनच ती कंपनी वर सरकलेली आपण बघू शकतो. हा सपोर्ट तिनं वारंवार घेतलेला आहे आणि सध्या ही कंपनी 7700वर ट्रेड करत आहे. जर पुन्हा ती 6800च्या आसपास किंवा 7000च्या आसपास मिळत असेल तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. याच्यामध्ये गुंतवणूक तुम्ही करू शकता, कारण हा पण सपोर्ट 7000चा आहे. 7000वर कंपनी येऊ शकते. 7700 चालू आहे, तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. पुढची कंपनी आहे रेटगेन ट्रॅव्हल टेक्नॉलॉजी. ही पण कंपनी एकदम चांगली आहे. ही लीडिंग डिस्ट्रीब्युशन टेक्नॉलॉजी कंपनी असल्यामुळे आणि जागतिक लेवलला सुद्धा ही लार्जेस्ट सॉफ्टवेअर सर्व्हिस प्रोव्हायडर करणारी कंपनी आहे, तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 735वर ही ट्रेड करत आहे. आज 1.65% वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त 8600 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 52चा आहे. ROC 17.4, ROE 13.5, face value 1ची, 95.4ची profit growth आणि 48.2चं प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. प्रत्येक वेळी EPS हे वाढत गेलेले आहेत. मिडियन पी जो आहे 66.4चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. एकदम 50-52च्या आसपास कंपनी इथं ट्रेड करत आहे. तर ही गुंतवणुकीची संधी आहे. कंपनीचे प्रॉफिट वाढलेत म्हणून पी आपल्याला खाली मिळत आहे आणि जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे.
सेल्स जर बघितले तर मार्च 2019पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 262 करोडचे 1000 करोडपर्यंत कंपनीने सेल्स नेलेले आहेत आणि 11 करोडचं प्रॉफिट 166 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही कंपनीची डबल डिजिट आणि एकदम चांगली असलेली बघू शकतो. Double digit, higher double digit म्हणायला हरकत नाही. प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 75%, 3 वर्षाची 87 आणि चालू वर्षामध्ये 95. त्यामुळे इथेही कंपनी तसाच पैसा बनवून देणार आहे. कंपनीत गुंतवणूक केली नसेल तर अशा कंपन्या आपण ठेवल्या पाहिजेत. चालू वर्षामध्ये फक्त 31% CAGR या कंपनीनं बनवून दिलेला आहे. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. रिझर्व्ह बघितलं तर 1439 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त 17 करोडचं आहे. चार्ट जर बघितला, कंपनी कदाचित सपोर्टवर येऊ शकते. 650च्या आसपास, 650च्या आसपास हा सपोर्ट आहे, कारण इथंही तिनं 650चा सपोर्ट घेतला. हाच रेजिस्टन्स होता, इथं हा रेजिस्टन्स होता, तोच इथं ब्रेकआउट झाल्यानंतर सपोर्ट घेतला. म्हणजे चार्ट एकदम चांगला आहे. कंपनी जर 650च्या आसपास मिळत असेल, 650च्या आसपास, तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकता. सध्या 735वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे रोसारी बायोटेक. 893वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता आणि ही कंपनी लार्जेस्ट मॅन्युफॅक्चर आहे टेक्स्टाईल स्पेशालिटी केमिकलमध्ये. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, ही पण चांगला पैसा बनवून देईल. मार्केट कॅप फक्त 4900 करोडचा आहे, म्हणजे 5000 करोडचं मार्केट कॅप. पी जर पाहिला तर 36चा, ROC 18.1, ROE 13.2, face value 2ची, 26.5ची profit growth आणि 68.3ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS मस्त वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी इथं तरी थोडंसं स्लो होतं, पण इथून प्रॉफिट चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे EPS त्याच्यामुळेच वाढलेले आहेत. आणि मीडियन पी जो आहे 42.4चा, त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. तर ही गुंतवणुकीची ह्या कंपनीमध्ये संधी आहे. सेल्स बघू शकता, मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत 516 करोडचे, 1910 करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 46 करोडचं 136 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही कंपनीचे इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. आणि इथं पाहिलं तर 3 वर्षाचा -14% CAGR आहे, म्हणजे कंपनी अजून प्रॉफिट एवढी चाललेली नाही. तर ही गुंतवणुकीची संधी आहे. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघितलं तर 1037 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 119 करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघू शकता, चार्टमध्ये हा सपोर्ट आहे. वारंवार 3 वेळेस तिनं तिथं सपोर्ट घेतला आहे, तिथून वर आलेली 894वर ट्रेड करत आहे. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास 45% डिस्काउंट अजूनही कंपनीवर आपल्याला मिळत आहे. इथून इथपर्यंत हे डिस्काउंट 45% आहे. तर ही गुंतवणुकीची संधी असते. ह्या कंपन्या आपण इथंही चर्चा केली होती, सपोर्टवरही चर्चा केली होती आणि एक मोठा you pattern he company बनवत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथून कंपनी वरच जाणार आहे, तर ब्रेकआउट होण्याच्या आधी आपल्याला चांगला पैसा बनू शकतो. अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा बनतो.
तर मित्रांनो, अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ आहे. तुम्ही ह्या तिन्ही कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.